रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड शहरालगत असणाऱ्या अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या चुकीच्या कामाचा फटका धोत्रोळी गावातील अनेक घरांना बसलाय. राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी या ठिकाणी ब्लास्टिंग केलं जात आहे. धोत्रोळी गावाशेजारी अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून भूसुरुंग केले जात आहेत. क्षमतेपेक्षा अधिक ब्लास्टिंग केलं जात असल्याने गावातील अनेक घरांना तडे गेलेत. त्यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जगतायत. महाड राजेवाडी ते आंबडवे या राष्ट्रीय महामार्गाच्या सिमेंट रोडच्या कामासाठी अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सुरुंग लावले जात आहेत. या भूसुरुंगामुळे लोकांच्या घरांना तडे गेल्याने ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. ताबडतोब भूसुरुंग थांबवावे तसेच नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
नाव शाकिरा इरफान निरबारकर, राहणार धुतलोली. आज 1 वाजता दुपारी अक्षय कंस्ट्रक्शन ह्यांनी सुरुंग लावल्यामुळे आमच्या घराच्या भिंती हलल्या, घराची कौला पडली आणि आमचा धक्काडा पण कोसळला. भरपूर आमच्या घराच्या नुकसान्या होत आहेत. बोरिंगचं पाणी पण आमच्या पलाला आहे. तेव्हा आता काय करायचं, भेटले पाहिजे.
नमस्कार, मी राहणार धुत्रोली, नाव महफूज इरफान निरबारकर. तर आज 1 वाजता अक्षय कंस्ट्रक्शन यांनी 1 वाजताच ब्लास्ट केला. त्याच्यामध्ये आमच्या घराची कौलं कोसळली, त्याच्यानंतर भिंती आमच्या कोसळल्या, त्यानंतर आमचे बांधण कोसळले. धुत्रोली गावामध्ये पाणी बोरिंगचा पलाला आहे. तर याला जबाबदार कोण? आम्हाला भरपाई भेटली पाहिजे, ही आमची नम्रतेची विनंती.
आणि जे अक्षय कंस्ट्रक्शनमध्ये मी स्वतः काम करत असताना सुद्धा आज मी काही जे अधिकारी आहेत किंवा आमचे जे कंपनीचे जे साहेब आहेत ते इकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आज बोरवेलने ब्लास्टिंग करून मी स्वतः बाहेर गेले असताना सुद्धा आज बोरवेलने ब्लास्टिंग करून आज आमच्या धुत्रोली गावामध्ये सोमजावाडी असेल, बुद्धवाडी असेल, मोहल्ला असेल, हनुमानवाडी असेल आणि शिरगाव वसाहत आहे, तिथे सुद्धा काही घरांना तडे गेलेले आहेत आणि खूप नुकसान लोकांचं झालं आहे. ह्याचा भरपाई प्रशासकांनी लक्ष देऊन त्यांना भरपाई त्वरित मिळवून देण्याचं काम करावा, ही आमची सर्व ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायती आहे. आज मी बाहेर असताना मला ग्रामपंचायत म्हणून एक स्थानिक म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मी धुत्रोलीतील तालुका मंडणगडातील मी शिवसेना तालुका कार्यालय प्रमुख काम करतो. प्रशासनाने ह्याच्यावरती त्वरित लवकरात लवकर कारवाई करून जी लोक भयभीत झाले त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम त्वरित त्यांनी करावा ही प्रशासनाकडे विनंती आहे. आणि मी एवढेच बोलतो की त्वरित सरपंच ग्रामसेवक भाऊ, तलाठी असेल, सरकार असतील आणि तहसीलदार साहेब असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, त्यांनी सुद्धा मागे सुद्धा आम्ही भरपूर वेळा निवेदन देऊन सुद्धा इकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्वरित याच्यावरती कारवाई, योग्य ती कारवाई करून त्वरित जे भयभीत झाले लोकांना येऊन त्यांना मार्गदर्शन करावं, शांत करावं, नाहीतर याच्या पुढे मोठा आंदोलन सुद्धा होऊ शकतो गावामध्ये. कारण बरेचशा लोकांचे घरांना तडे कवले, काहींचे भिंती सुद्धा कोसळण्याचे असा संभव आहे आणि राहू शकत नाही अशी परिस्थिती झाली. लवकरात लवकर पाहणी करून त्यांना न्याय मिळावा ही विनंती प्रशासनाकडे आहे.